आम्ही फायनान्स कंपनीत काम करत असल्याचे सांगून आमच्याकडील मोटारसायकली कंपनीने ओढून आणलेल्या आहेत, त्या तुम्हाला आम्ही स्वस्त किमतीत देतो असे सांगून नातेवाईक व ओळखीच्या लोकांना चोरीच्या विविध मोटारसायकली विकल्या आहेत. याच अनुषंगाने जामखेड पोलिसांनी या चोरीस गेलेल्या 10,35,000 रुपये किमतीच्या 36 मोटारसायकलींसह दोन सराईत चोरट्यांना अटक केली आहे. या प्रकरणी 36 मोटारसायकल चोरणाऱ्या आरोपी वैभव बाबासाहेब खेडकर वय 35 व सुधीर शहाजी सुरवसे वय 32, दोघेही राहणार माहिजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या दोघांना जामखेड पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत नुकतेच कर्जत जामखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे व जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी पत्रकारांना माहिती दिली. याबाबत जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी असे आवाहन केले आहे की ज्यांची मोटारसायकल चोरीस गेलेली आहे त्यांनी जामखेड पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. सदरची कारवाई ही राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, विवेकानंद वाखारे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील, सापोनी वर्षा जाधव, जामखेड शहर बीटचे अंमलदार head constable Pravin Ingale, police Naik Santosh Kopnar, police Naik Jitendra Sarode, police constable Prakash Mandge, police constable Kuldeep Gholve, police constable Devidas Palse, police constable Dnyaneshwar Belekar, police constable Bhagirath Deshmane, police constable Brizail Shaikh व सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे व पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांच्या पथकाने केली आहे.
मी पोलीस निरीक्षक महेश पाटील, जामखेड पोलीस ठाणे, अहमदनगर. जामखेड पोलीस ठाण्याचे पोलीस पथक यांनी माननीय श्री राकेश ओला, SP Ahmednagar, Shri Khaire साहेब, ॲडिशनल SP Ahmednagar आणि आमचे डिव्हिजनचे DYSP साहेब श्री विवेकानंद वाखारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कामगिरी केलेली आहे. या आम्हाला पोलीस पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली होती की दोन मोटरसायकल चोर जामखेड कार्यक्षेत्रामध्ये आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी जामखेड पोलीस ठाणे येथील एक गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना त्या गुन्ह्यात अटक केलेली आहे. आणि चौकशीमध्ये त्यांनी अनेक अशा प्रकारे मोटरसायकल चोरी करून या आणलेले आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही यामध्ये एकूण त्यांच्याकडून 36 मोटरसायकल, 36 मोटरसायकल पोलीस पथकाने रिकव्हर केलेले आहेत. त्या मोटरसायकलच्या मालकांचा शोध घेतला असता सदर मोटरसायकल मालक हे बीड, नगर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली या पुणे अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातले आहेत. त्यामध्ये सर्व गाडी मालकांना आम्ही एक लिस्ट पण प्रसिद्ध करत आहे. काही पोलीस स्टेशनशी संपर्क केलेला आहे, काही गाडी मालकांशी संपर्क केलेला आहे. आणखीनही ही लिस्टसुद्धा आम्ही मीडियाला देत आहे आणि त्या गाडी मालकांनी जामखेड पोलीस स्टेशनशी संपर्क करावा आणि कायदेशीर गाडी घेऊन जाण्याची जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती करावी अशी विनंती आहे. यामध्ये एकूण 36 मोटरसायकल्स आहेत आणि आणखीन आमच्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे. अधिक इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. यामध्ये आणखीन काही मोटरसायकल मिळतील अशी आम्हाला आशा आहे. म्हणजे त्या पद्धतीने त्या दिशेने तपास चालू आहे. ही संपूर्ण कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे आणि अतिशय छान प्रकारे स्टाफनी काम केलेले आहे. याबद्दल मी माझ्या जामखेड पोलीस स्टेशनच्या सर्व अंमलदारांचं हार्दिक अभिनंदन करतो. Thank you.
जामखेड police स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व त्यांच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांना माही जळगावमधील इसम नामे वैभव बाबासाहेब खेडकर आणि सुधीर शहाजी सुरवसे हे दोघेजण मोटरसायकल चोरी करतात आणि विकतात अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांनी त्या दोघांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता सदर इसमांनी अहमदनगर, पुणे, संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड या जिल्ह्यातून विविध मोटरसायकली चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले. त्यावरून तपास पथकाने आत्तापर्यंत एकूण 36 मोटरसायकली रिकव्हर केलेल्या आहेत. त्याच्यातून आत्तापर्यंत 16 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. बाकीच्या मोटरसायकलच्या वाहन मालकांचा तपास चालू आहे. अजूनही आरोपींकडे चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडून मोटरसायकली रिकव्हर होण्याची शक्यता आहे. त्याबाबत आमचा तपास चालू आहे.